श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रभु रामचंद्र भगवान की जय. कौसल्यानंदन रामचंद्र भगवान की जय. दशरथनंदन प्रभु रामचंद्र भगवान की जय. सीतारामचंद्र भगवान की जय. नमस्कार सर्वांना. मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की चैत्र महिन्यापासून नवीन संवत्सराचा आरंभ होतो. या चैत्र महिन्याच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत वासंतिक नवरात्र असते. ह्या नवरात्राची सांगता रामनवमीला होते. अशा या प्रभू रामचंद्राचा जन्म ज्या दिवशी होतो त्या दिवसाला म्हणजे चैत्र शुद्ध नवमी म्हणजे चैत्र शुक्ल नवमी या दिवशी दुपारी बारा वाजता भगवान विष्णूंचे सातवे अवतार समजले जाणारे प्रभू रामचंद्र यांचा जन्म झाला. या रामचंद्रांचा आशीर्वाद आपण सर्वांनी ग्रहण करूया. यासाठी सर्वांनी म्हणा श्री प्रभू रामचंद्र भगवान की जय. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम्. म्हणजे काय, तर श्रीरामांचे चरित्र शंभर कोटी अक्षरांयुक्त असून त्यातील एक एक अक्षरसुद्धा आपल्या सर्व महापातकांचे नाश करते. म्हणजे नुसतं श्रीराम या नावाच्या उच्चाराने सुद्धा आपल्या सर्व पातकांचा, सर्व आधिवाधींचा नाश होतो. अशा या प्रभू रामचंद्राचा जन्म चैत्र शुक्ल नवमी या दिवशी झाला. आणि या प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद आपण ग्रहण करण्यासाठी प्रतिपदेपासून ते नवरात्रापर्यंत विविध रामकथा, रामजप, रामयज्ञ, रामविजय या प्रकारे आपण जास्तीत जास्त आशीर्वाद ग्रहण करण्याचा प्रयत्न करतो. या प्रतिपदेपासून नवरात्रापर्यंत या नऊ दिवसामध्ये आपल्या शरीरात म्हणजे काया वाचा मन तन मन धन, आचार विचार उच्चार या तीन तत्वांची शुद्धी करायची असते. आणि ही तीन तत्वांची शुद्धी कशामुळे होते? तर प्रभू रामचंद्रांच्या स्मरणाने, प्रभू रामचंद्रांच्या उच्चाराने होते, प्रभू रामचंद्रांचे चरित्र स्मरण करण्यामुळे होते, प्रभू रामचंद्रांचे चरित्र श्रवण करण्यामुळे होते. अशा या प्रभू रामचंद्राला जास्तीत जास्त आपण स्मरण करून या रामनवमीचा आशीर्वाद आपण सर्वांनी ग्रहण करूया. मगाशी आपण पाहिलं की चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम म्हणजे काय, तर रघुनाथांचे म्हणजे प्रभू रामचंद्रांचे चरित्र शंभर अक्षरांमध्ये सामावलेले आहे. ज्याप्रमाणे प्रत्येक सैनिक आपल्या शरीराचे संरक्षण करण्यासाठी चिलखत धारण करतो, त्याप्रमाणे हे रामनामसुद्धा आपल्या शरीराचे एक प्रकारचे चिलखतच आहे, एक प्रकारचे कवच आहे. तुम्ही ज्या वेळेला रामनाम घेता किंवा रामरक्षा पठन करता त्याच वेळेला या प्रभू रामचंद्रांचे कवच तुमच्या शरीराभोवती पूर्णपणे धारण होते आणि पूर्ण संकटांचे तुमचे प्रभू रामचंद्र संरक्षण करतात. ह्या शंभर कोटी अक्षरांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून देव, दानव आणि मानव या तिघांमध्ये एकदा स्पर्धा सुरू झाली आणि प्रत्येकाने सांगितलं की नाही, देवांनी सांगितलं प्रभू रामचंद्र आमचेच आहेत, त्यामुळं आम्ही ह्या शंभर कोटी अक्षरांचे मालक आहोत. दानव म्हणले नाही, आम्ही पण विष्णूंची स्तुती करतो, आम्ही पण विष्णूंची आराधना करतो, आम्ही पण शिवांची आराधना करतो, आम्ही सुद्धा ईश्वरांची आराधना करून अनेक वर्षे तपस्या करून आम्हाला आम्ही वर धारण वर प्रदान करून घेतलेले आहेत भगवंताकडून, त्यामुळं आम्हाला सुद्धा या शंभर कोटी अक्षरांचा आशीर्वाद आम्हालाच मिळायला पाहिजे. मानव म्हणले आम्ही तर अखंडपणे देवाची पूजा करतो, तर आम्हालाच आशीर्वाद मिळाला पाहिजे. पण तिघांचे काही एकमत होईना. त्यावेळेला असे एकमेकांनी एकमेकांनी ठरवलं की ह्या तिघांची आपण समान वाटणी करून घेऊया. आता ही समान वाटणी कशी करायची, तर यासाठी एक मध्यस्थ पाहिजे. तर मध्यस्थ कसा पाहिजे, तर त्याच्या मनामध्ये कुठलाही मोह नकोय, कुठलीही ईर्ष्या नकोय, कुठलीही वासना नकोय, कुठल्या सर्व प्रकारच्या वासनांपासून, सर्व मोहांपासून मुक्त अशी व्यक्ती असावी. तर तिघांनी असं ठरवलं की कैलासामध्ये भगवान शंकर निवास करतात, त्यांना एकांतवास प्रिय आहे, अंगावर भस्म धारण करतात, अशा या ध्यानमग्न अवस्थेत असलेल्या शंकरांनाच आपण शरण जाऊया ते आपल्याला या शंभर कोटी अक्षरांची समान विभागणी करून देतील, कारण या शंकरांना कोणताही मोह नाही. अशा प्रकारे या तिघांनी ठरवल्यावरती हे सर्वजण कैलासामध्ये भगवान शंकरांकडे गेले आणि भगवान शंकरांना विनंती केली, हे भगवान शिवशंकर, आपण या शंभर कोटी अक्षरांच्या आमच्या तिघांमध्ये विभागणी करा. भगवान शिवशंकर म्हणाले, ठीक आहे, पण माझी एक अट आहे की समान वाटणी केल्यानंतर जो काही शेष भाग राहील त्या भागाची या तिघांमध्ये वाटणी करता येणार नाही, तो भाग मात्र माझा राहील. तिघांनी विचार केला, असं किती राहणार आहे, सगळ्यांनी एखादा दुसरा भाग राहील, देऊन टाकू शिवशंकरांना, ठीक आहे. असे तिघांनी मान्यता दिल्यानंतर मग शिवशंकरांनी या शंभर कोटी अक्षरांची विभागणी करण्याचे ठरवले. मग त्यांच्यासमोर देव बसले, उजव्या बाजूला मानव बसले, डाव्या बाजूला दानव बसले. एक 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 अक्षरांनी विभागून दिले, यांना एक अक्षर, यांना एक अक्षर, यांना एक अक्षर. असं करता करता सर्वांना विभागणी दिल्यावरती प्रत्येकाला तेहतीस कोटी तेहतीस लक्ष तेहतीस हजार तीनशे तेहतीस एवढी अक्षरं सर्वांना मिळाली. एवढी अक्षरं वाटल्यानंतर राहिली बत्तीस अक्षरं. बत्तीस अक्षर म्हणजे अनुष्टुप छंदाचा एक श्लोक तयार होतो. आता या बत्तीस अक्षरामध्ये विभागणी कशी करायची, तर प्रत्येकाला दहा दहा दिले, देवांना दहा दिले, दानवांना दहा दिले, मानवांना दहा दिले, राहिली दोन अक्षरं. या दोन अक्षरामध्ये तर विभागणी करताच येत नाही, मग काय करायचं? मग आता शंकरांनी सांगितलं, आता तुम्हाला हे सगळं मी दिलेलं आहे, आता या दोन अक्षरांची विभागणी करता येत नाही, ही दोन अक्षर काय झाले ही माझी झालेली आहेत. सर्वांनी तिघांना मान्यता दिली, ठीक आहे म्हणले. मग ती दोन अक्षर म्हणजे कोणती? ती दोन अक्षर म्हणजे रा आणि म, म्हणजे राम. म्हणजे भगवान शिवशंकरांनी स्वतः राम हे अक्षर घेतलं. या कथेतून काय भावार्थ मिळतो तुम्हाला माहिती आहे का? तर ह्यामध्ये असा भावार्थ मिळतो की भगवान देव असो, दानव असो, मानव असो, यांनी आम्हाला जास्त मिळू दे, आम्हाला जास्त मिळू दे, हे हा विचार करून भगवान शिवशंकरांकडे गेले. मात्र भगवान भगवान शिवशंकरांना या रामाच्या अक्षरांचं महत्त्व माहिती होतं, म्हणून त्यांनी हा जो सगळा भाग आहे तो त्यांना देऊन टाकला आणि जो काय महत्त्वाचा भाग होता तो आपल्याकडे ठेवला. महत्त्वाचा भाग म्हणजे काय? तो राम. ह्यालाच काय म्हणतात? प्रपंच आणि परमार्थ. ज्या वेळेला आपण एखादे काम करतो, नेहमी संसार करतो, संसार करताना जे काही तुम्हाला आशीर्वाद लागत असतो तो आशीर्वाद म्हणजे राम आहे. आणि तो प्रपंच करणार असतो तो प्रपंच म्हणजे काय? हे तेहतीस कोटी तेहतीस लक्ष तेहतीस हजार तीनशे तेहतीस हे अक्षर म्हणजे प्रपंच आहे. पण हा प्रपंच पूर्ण चालवण्यासाठी दोन अक्षर फक्त पुरेसे आहेत, ते म्हणजे कोणते? राम. ज्या वेळेला समुद्रमंथन झाले त्या समुद्रमंथनाच्या वेळेला जे काही विष निर्माण झालं, हलाहल निर्माण झालं, ते संपूर्ण हलाहल शिवशंकरांनी धारण केलं. खूप प्रयत्न केले परंतु त्यांचा दाह काही थांबना. गळ्यावरती साप धारण केला, ग-, ग-, डोक्यावरती गंगाधार, गंगेची धार टाकली, गंगेचा वर्षाव केला. अनेक प्रयत्न करूनही त्यांचा काही धार काही थांबला नाही. शेवटी त्यांनी कंठामध्ये राम हे अक्षर धारण केल्यावरती त्यांचा पूर्ण हलाहल, जो काही हलाहलामुळे जो काही दाह होणार होता तो सर्व दाह त्यांचा थांबला. एवढं या रामनामामध्ये महत्त्व आहे. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की भगवान शिवशंकर हे रामाचं नाव धारण करतात, राम त्यांच्या मुखामध्ये आहे म्हणजे काय, भगवान शिवशंकर स्वतः रामाची भक्ती करतात. राम हे विष्णू, भगवान शिवशंकर हे शिव. मग असंही असताना एकमेकांची भक्ती करत असताना आपण मात्र उगाच हा शैव आहे, हा वैष्णव आहे, हा गाणपत्य आहे, हा या संप्रदायाचा आहे, हा अमुक संप्रदायाचा आहे, अशी आपण विभागणी करू शकतो. शैव लोक वैष्णवांची पूजा करत नाही, वैष्णव लोक शिवाचे मंत्र म्हणत नाही. हा हरी हरी हर हरिहर भेद हा काढून टाकला पाहिजे, हे या कथेतून आम्हाला सांगायचं आहे. प्रभू रामचंद्र भगवान की जय. एवढी रामनामामध्ये शक्ती आहे. केवळ रामनामाच्या स्मरणाने, रामनामाच्या उच्चारणाने, रामनामाच्या श्रवणाने सर्व प्रकारची दुष्ट शक्ती पळून जातात. भूत प्रेत पिशाच सर्व बाधा, या सर्व बाधा या सर्व केवळ रामनामाने नष्ट होतात. भगवान चैतन्य ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात की तुम्ही सर्व तुमचा प्रपंच रामावरती सोपवा. रामदास स्वामी म्हणतात प्रथम रामाचे नाव घ्या आणि मग तुमचे कार्य सुरू करा. मंत्रालयमचे राघवेंद्र स्वामी म्हणतात तुमच्या प्रत्येक कामामध्ये राम ठेवा. अशा प्रभू रामचंद्राचे स्मरण नित्य करूया. रामनवमी साजरी करणे, रामोत्सव साजरा करणे, रामाचे नवरात्र साजरे करणे म्हणजे काय, तर रामाचे चरित्र आपल्या शरीरामध्ये रुजवणे. राम जसा आचरण कर करायचा, एकपत्नी राम जसा राजा होता तसा बंधू होता. रामासारखा बंधू नाही, रामासारखा पती नाही, रामासारखा राजा नाही. अशा प्रकारे राम ज्याप्रमाणे आचरण करायचा तसं आचरण आपण नियमितपणे करायला लागलो म्हणजेच काय होईल, तर खऱ्या अर्थाने रामनवमी साजरी झाली असे होईल. या प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद सर्व कुटुंबाला मिळावा, तुमच्या सर्व लोकांची मनोकामना पूर्ण व्हाव्या अशी मी प्रार्थना करतो. जानकी वल्लभ श्री रघुनामचंद्र महाराज की जय. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. आपल्याला हा एपिसोड कसा वाटला हे अवश्य कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त रामनामाचा प्रसार करण्याच्या उद्देशानं हा एपिसोड जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचवा. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. शुभं भवतु.